आज मी लाडू बनवते. निकिता झाली पेशंट म्हणून मी लाडू बनवते.
दिसत नाही बाबाच्या वाटी.
चटका लागला चटका. हा, डायरेक्ट ऍडमिट कर याला, एमजीएम ला जा. हा हिला नाही.
ज्याची जलते ना त्यालाच कळते. मस्त कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या.
आईने तिलगुल.
तुला बघते बघ, मानसीला बघते, मानसी का हो म्हणते.
चलो नानी को तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
चला आता कधी भेटू आपण? सांगू नका, सांगू नका.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच ना? तर आजचा ब्लॉग करणार आहोत आपण मस्त. आज काय आहे? मकर संक्रांती. तर आता आज मी बनवणार आहे मस्त चिक्की, ते पण मस्त. कुठली शेंग चिक्की करणार आहे सांगा? जशी आपली गेल्या वर्षी आपण बनवली होती. असे शेंगदाणे भाजून घेते मस्त मी. आणि यावर्षी फक्त कमी कर कमी बनवणार आहे थोडेफार, जास्त नाही करणार ना हो.
हम्म.
या टायमाला मला जास्त नाही करायची, माझी इच्छा नाही. पाव किलो चिक्की, पाव किलो तीळ आणलेत. हे पॉलिशवाले तीळ आहेत आणि मी हेच तीळ वापरते दरवर्षी. तर बघा, ज्या या टायमाला जास्त नाही घेत, टायमाला दोन पाव पाव किलोचे म्हणजे अर्धा किलोचे बनवले ना.
हम्म.
आता आपण करायचे आहेत आपल्याला मस्त.
तिळगुळ तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हम्म. नका गोड गोड बोलू, घ्या घ्या तीळ खावा गपचूप. बघा चिपकलं बघा तीळ. आता आपल्याला छान मस्त भाजून घ्यायचे आहेत हे. तर मी आता पहिला मस्त थोडेसे भाजून घेते, थोडेसे लाल होईपर्यंत मस्त परतून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे पण चांगले आपल्याला मस्त छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे दोन्ही पण मस्त आता भाजून घेऊया आपण आणि मग तुम्हाला लगेच भेटूया.
तर सर्वात पहिला तुम्हाला माझ्या फॅमिलीकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. आमचे तिळ सांडू नका आणि आमच्याशी कधी भांडू नका. बरोबर ना?
ओके.
बरोबर ना?
ओके.
आज आहे मकर संक्रांती, तर तुम्हाला मी थोडंसं काय सांगते बघा मस्त. कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या. अजून आपले तिळगुळ काही झाले नाही, पण तिळगुळ झाल्यानंतर तर नक्कीच बोलेन. तिळगुळ घ्या आणि मस्त गुळासारखे गोड गोड बोला. आहेत ना मस्त थोडेसे थोडेफार असे लालसर झालेले आहेत, म्हणजे जास्त पण नाही लाल करत, एवढे करते. मग अशी व्हाईट होते बघितलेले तुम्ही. हा हे बघा, इथे बघू शकता थोडेफार लालसर झालेले आहेत. आता आपण ना मस्त परात्यामध्ये काढून घेऊया याला आणि थोडेफार थंड करून घेऊया मस्त. चला शेंगदाणे आता आपले शेंगदाणे सोडून वगैरे घ्यायचे आहेत, तरी पण थंड होतील तोपर्यंत आपण मस्त गूळ वितळून घेऊया याच्यामध्ये. मी आता कापत वगैरे नाही, मी असंच टाकते, कट वगैरे नाही करत. हे बघा. तर चला मंडळी, इकडे बघा आता मस्त आपला गूळ पण वितळून झालेला आहे मस्त. आणि याच्यामध्ये आहे ना मी थोडासा अजून माझ्या याच्यात आपला घी आहे ना थोडासा ॲड केला, मस्त याच्यात ॲड करायचे आहेत सर्व. चला तीळ आणि शेंगदाणे आणि मस्त चणे डाळ आहे ना ती पण ॲड भाजलेली आहे ही, आपल्याला ॲड करायचा मस्त. चला लाडूच बनवून घेते पटापट. हे बघा आपले लाडू झाले पहिला बाप्पासाठी आणि मस्त आता पहिला बाप्पाला अंशू घेऊन जाईल. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, जा बाप्पाला बोला.
या, आज मी लाडू बनवते.
बोला बा, तुझा करा ना सांगा.
निकिता झाली पेशंट म्हणून मी लाडू बनवते.
दिसत नाही बाबाच्या वाटी.
इकडे इथे बघा किती हात चालला लागला धक्कामध्ये बघा.
चटका लागला चटका.
पप्पाला चिक्की पाहिजे, चिक्की पाहिजे, चिक्की पाहिजे बघा, चिक्की लाडू करायला लागले.
हे बघा कसे
काय
लाडू.
आज या वर्षीचा या वर्षीचा ब्लॉग बघू नका, असे तुम्हाला भंगार लाडू बघायला भेटतील बघा.
हे लाडू, हे बघ, बघा लाडू बघा.
हे बघा लाडू, बघा लाडू केलेत.
हे लाडू दाखव. आणि
या वर्षी मी नाही बनवत कारण की मला जास्त धक्का लागला आता हाताला माझ्या. पण पहिली गोष्ट मी या वर्षी संक्रांत करणारच नव्हती, माझी इच्छा पण नव्हती.
कडक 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 झाले.
पण आता मी ओला आणि अंशूसाठी करणार होती, तर चटका लागला माझ्या हाताला, तर विचार केला आता जाऊ दे आपण चिक्की नाही ओला लाडू सांगूया, कसे कसे खावायचे लाडू ना हो.
चल.
हे बघा हा, हे बघा किती चटका लागला. आता मग चटका लागला तेव्हा व्हिडिओ ऑन नव्हती, व्हिडिओ चालू नव्हती आपली, नाहीतर मी कशी ओरडली ते पण बघायला भेटलं असता. बघा किती हाताला लागला चटका माझ्या.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
झूठ मत बोलो, ये पहले वाली लाइन मेरी है. कोसळला.
कडक झाले ना, आपण याला वलन देऊ आणि अशी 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 मस्त की चिक्की करूया.
ही चिक्की या चिक्की
ही कानातली.
या चिक्कीसाठी कमेंट झालीच पाहिजे या अशा लाडू आणि चिक्की. तर या वर्षी अशी खायला लागतील. आता माझ्या हाताला लागला चटका, आता मी झाली पेशंट बाबा. आता मी हो काय नाही करणार हा.
हे बघ चिक्की बघ, शॉर्टकट बघ.
थांबा मी आता जरा ना
हे काय आहे? तोच आहे, कोंबडा आहे.
आणखी तुला कशी वाटते चिक्की?
मस्त.
हा तिलगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
भारी.
ते बाप्पा दाखवला सांगा एवढा.
बिलकुल घे. हो हो बोल. बघा माझे लाडू कसे मस्त आहेत ना, नंबर वन.
ही ही लाईन माझी आहे, ही ओची आहे.
हम्म दोन बनवले तू.
हम्म मला मी एवढे बनवले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ लाडू मी बनवले, बाकीचे लावले वाट. चला मंडळी आता बस झाले. आईसाठी आईसाठी देऊ आम्ही. काय बरं रे ते बघा, आई बाबांसाठी झाले, बस झाले. आम्हाला एकच आई आई बाबाला फक्त यावर्षी द्यायच्यात ना हो, फक्त आई बाबाला द्यायच्यात. यंदा नाही कोणाला देणार, माझी तब्येत बरी नाही बाबा, मी पेशंट आहे बाबा. तर आता भेटू नंतर.
बकरी कशी एकटीच खाते, बका बका बका. हम्म.
आकार उकार बघा जरा, या या वर्षी चिक्की बघा, या वर्षी कशी. हिला काय चिक्की बोलतात?
मी मी बनवले चिक्की आणि लाडू.
पण झाले क्रिस्पी झाले मस्त. फक्त एवढा चटका लागला मुला मला बनवायला नाही भेटले, खूप जास्त चटका लागला. अंगठ्याला आणि ना मी गरम गरम हात लावला, आता गरम हात लावू नका, माझा ओच्यामुळे लक्ष नाही गेला, बरोबर ना हो?
ओके.
पतंग उडायला जायचं का? चला आता भेटू आपण नंतर, जर खाली कुठे गेलो तर, नाही तर मग डॉक्टरची डायरेक्ट.
हा डायरेक्ट ऍडमिट कर याला, एम जी एम ला जा डॉक्टरचे.
ज्याची जलते ना त्यालाच कळते,
जास्तीत जळते त्यालाच कळते.
ज्याची जलते ना जलते जलते त्यालाच कळते, बरोबर ना?
ओके.
मंडळी आता आम्ही ना खाली उतरलो डायरेक्ट, कारण की जरा आम्हाला बाहेर जायचं होता. सो आता मिठाई आणले अंशने आणि मोठे पप्पा आलेत, म्हणजे आमचे भाऊ आलेत, म्हणते भाऊ इथे.
बघा प्रशांत कॉर्नरची मिठाई आणली आम्ही.
तर भाऊंना तर इकडेच देतो बघा तो. जा गो गो. <laughs> विरा चालू झाला का? मी लाईट कशी ठेवू चालू, लाईट कशी काय चालू ठेवू? तुम्हाला आता ऑफिसमध्येच द्यायला आले बघा.
पतंग उडा उडा आलं तिथं.
हम्म जा मोठ्या पप्पाला दे काढून.
काय?
तिलगुल घ्या तिलगुल.
अरे वा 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 वा.
पप्पाने बनवलं सांग.
पप्पाने म्हणाले काय बोलताय?
आज चटका लागला जरा मला. हो चिटकला हाताला जाम.
मी पण आता संपले, थांबा आणतो, थांबा तुम्हाला.
दे पप्पाला दे.
तिलगुल घ्या तिळगुळ पोपट के.
काय?
हे काय काय बनवले का नक्की?
आतमध्ये आहे,
चिक्की बनवले का?
बघा कसे बनवले चिक्की. असंच ठेवले भाऊ,
मस्त मस्त बनवले.
आतमध्ये आहे बघा.
बनवला नाही. पप्पाला बोला जीव तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
तिलगुल घे आणि गोड गोड बोल. त्याला मजा येईल. हे घे,
बघा भाऊन इथे दिले आम्हाला तिलगुल. हे बघा इकडेच.
हे घे, तिलगुल घे घरचे.
हा घरचे तिलगुल. चला आता आम्ही तिथे एक राऊंड मारून लंचूला.
या या या, जाऊन या, जाऊन या, जाऊन या.
चला.
बाय बेटा.
गोड घ्या ना, गोड गोड बोला. द्या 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 द्या, पाय पडा, चला.
आणि मी तिलगुल.
या वर्षी आईची चिक्की बाहेर झाली ना आणि आपले तिलगुल देवा आईला.
हा.
हा द्या.
थांबा, आमचं बी देवा. थांबा तर दाखवू पहिला आमचं म्हणजे ओनी म्हणणार बघा
तुमचं भारी आहे, आमचं भारी नाही केलं बस.
काय भारी आहे बघा, भारी हे बघा
चला.
तिलगुल तरी आम्ही बनवलं तिलगुल घ्या गोड.
मस्त मस्त उलट ती सोड मग.
मस्त दिसूल ना मा भारी बघ.
बस बस बस.
आई होता मस्त बघ दिसूल.
आई खाऊ दाखवा उचा, खाऊ दाखवा उचा.
काय म्हणता का दिसूल आहे बघ.
आई कडक
करत नाही चावून बघ.
बाय बाय द्या, बाय द्या.
चावायचा नाही मला,
तिलगुल छान गोल गोल बोला.
नाही मला चावायचा बघ, कडक आहे.
काय तिसूल आहे आमचा, खाऊन बघा.
अरे दिसूल आहे.
हम्म, आमचं घे.
हा आईची मस्त आहे चिक्की बस.
हम्म, हम्म.
बाबा आईची यंदा भारी झाले.
ब.
तिलगुल छान गोल गोल बोला.
नाही मला जमत तिला.
बघ कोण आहे बघ.
हे बघ झोपा.
आया
वा, अंडा तिलगुल जे यो तिल यो हा जे आमचा तिलगुल बघ कसा.
हो मी यो
हा ये यो जे म्हणा तिलगुल जे गोल गोल बोल.
ये ये खा दे.
यो
हा लाडू घे.
यो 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 यो.
पाय पर पाय पर.
हा हा का यो का
हे बघ हाऊ झाले माझे, हे बघ हाऊ बघ हाऊ झाले, हाऊ
दिलं सगळा घेतला.
यो का यो का खा हा
हाऊ झाले. बाबा तरी बाबा मी नाही बनवलं तिलगुल, यात मी लाडू बनवले. माझ्या चटका लागला ना त्यावेळी केलं, मग चावणार नाही. मग त्या आमची काढला माझ्या हाताला. मग मम्मी ठेवलं यावेळी केलं मग
झोपलाय.
काय लागायला तू काय शेंगदाणा तोराचा मी नाही बनवलं.
बघू आईची किती मला हे बघ. हा बस बस बसू काय मी आईची खाते, आईची बघू आता.
ते चटकं लागलं.
म्हणे यंदा नाही माझं गेलं कधी भारी झालं माहिती आहे ना.
मी केलाय सर.
नाही मी यंदा केलं.
नाही करला आता दोन खावा लागतं देवा तेवढी भारी नाही करत.
आईला चला आता आईची टेस्ट करू आपण.
मी काय तेवढी भारी नाही करीत, तुझ्या भारी असतात म्हणून मी आपल्या आपल्याला वाटतं
काय
याची भाषा कोणाला समजते का?
कोणता मामा आहे माझा मामा काय? हा कुठले म्हणजे त्याची भाषा तुम्हाला समजते का नेपाळाची?
हम्म.
फामोदा ही खा, ही खा मग फामोदा ही खा, ही खा.
तिलगुल खाणे गोल गोल बोल.
तुझा मामा आहे तो, याचा मामा याचा.
हे बघ आता दादा दादाचा
हे बघ याचा याचा कोणाचा आहे? याचा मामा आहे तो. आई तुला भाषा समजते याची.
भाषा आहे.
काय भाषा बोल. आंडू पांडू
फोन घेतला आता.
हम्म. ते बॅग घेऊन कुठं चालले पुरा?
त्यांच्या कॉलेजला आलं.
कुठं चालले आता? आता कुठे शाळा तुझी?
हा
हा हा सुका शिकाय मुळा मोठा हो.
मराठी झाला.
तिला कोणत्या पारसला पाचशे घ्या घे.
हा
तिलगुल घे, गोड गोड बोल.
इकडे बघ, इथं बघ. तिलगुळ दाखव. हा का?
हा मी माझी बॅग होत
हम्म.
तुझी.
हे तुझे कॉलेजची.
आता बघू शकता आम्ही डायरेक्टली कुठे आलो मानसीला घेऊन, लक्ष्मी आणि शिवानी.
शिवानी.
आणि बघा छोटी दीदी, त्यांच्या मोठ्या मानसीच्या मोठ्या बहिणीची मुलगी दीदी आहे नक्षत्र ना, नक्षत्र. तर आता आम्ही डायरेक्ट वाशीला चाललो फिरायला चौपाटीवर. आता बघूया इथे काय राऊंड मारतो, नाही तर मग जाऊया दुसरीकडे ना.
बघ घोडागाडी.
घोडागाडी जायचा का? एक राऊंड जाऊ चला ना घेऊन सगळ्यांना.
नाही, नको, नको.
जायचा जायचा ना का? जाऊ एक राऊंड मारून जाऊ नाही का?
हा लाईट आहे ना.
चला या. हा मग तेच ना. तर बघा आम्ही आता ना वाशीमध्येच आहोत आणि इकडे बघा मस्त घोडागाडी आहे. मानसीला जाम इच्छा झाली याच्यात जायचं आहे. मानसीला आमची कुठे गेली? <laughs> हे बघा ती किती चौघी जणी बघा, चार लक्ष्मी आल्यात माझ्याबरोबर आज. मस्त फर्स्ट टाइम आला ना मानसी.
नानी पण आमच्या बरोबर आहे, नानी पण आमच्या बरोबरच आहे, नानी पण आमच्या बरोबर आहे.
हे पण आहे ना काय
मेन करून नानीने आम्हाला घेऊन आले पहिल्यांदा. आम्ही कुठे गेलो नाही, नानी आम्हाला चौपाटी हो.
तिला सांगितलं घनसोलीला जायचं आहे आणि कुठे आलो आपण? चौपाटीवर आणलाय ना, मग काय करायचं?
आम- नाही, माझी इच्छा होती पहिल्यांदा नानीच्या बरोबर कुठेतरी फिरायला जायचं.
फिरायला जायचंय,
नानीने मला फर्स्ट टाइम कुठं आणलं? चौपाटीला.
चौपाटीला आणला. या पण आहेत बघूया. ये लक्ष्मी इथे बघा. तर आता आम्ही आहेत ना इकडे मस्त इथे बघा ही घोडागाडी आणि आणि कुठली दिसते तुम्हाला इथं दाखवा.
तुझं फुकट आहे.
हे बघा माणसं तुला कुठे जायचं सांग, फुकट का विकत?
फुकट आहे.
ही बघा
फुकट पहिला विचारू कशी देते, मग इकत विचारू कशी देते.
<laughs> गेटच्या आतमध्ये बघा गाडी, घोडागाडी. आणि ही बघा ओरिजिनल.
इकतची कोणाला इकत मध्ये बसायचं असेल त्यावेळी इकत मध्ये बसा, कोणाला फुकट मध्ये बसायचं असेल ते डायलॉग आहे ह्यो.
चला मानसीला जायचंय. मानसी चल, खरा बोल, जायचंय का नाही? खरा खरा बोल लवकर.
माझा डायलॉग नाही, नानाचा डायलॉग आहे.
चल आणि चल, मला हात द्यावा लागेल, चल हात द्यावा लागेल.
घोडागाडीत चलो पहिल्यांदा.
चला आहे बघा आम्ही कुठे चाललो. घोड्याचं नाव सांगा सर तुमचं काय?
कोण आहे?
सोनाई.
हो सोनाई.
सोनाई. सोनाई नाव.
सोन्या नाव आहे. सोना.
सोन्या नाव आहे, सोन्या.
हा मी एक मिनिट थांब.
चला आम्ही चाललो, पण फोन द्या.
घोड्याचा फोटो काढ.
चला कुठे चाललो बोला लवकर. ए दीदी इथे बघ. माझ्या बरोबर चार चार लक्ष्मी आलेत बघा चांगल्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी बघा आमची लक्ष्मी आहे मस्त. आणि इकडे बघा दीदीचा पण आहे सर्व. ए इथे बघ नक्षत्र. हा ते बघा चौपाटी आहे, पण आम्ही लेट आलो जरा म्हणून आम्हाला भेटला नाही बघा. ए बाबू तुझं नाव काय रे? अमन. इधर हाय कर हाय. हा
लाईक कर नानीचे चॅनल.
कमेंट दे.
सगळी बसलो बघा आम्ही इकडे. इथं बघा. चलो चलो, इकडे मी पण आहे. हे बघा.
चलो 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 चलो.
चला, कसं वाटतंय? मजा आली का?
भारी वाटते.
मानसी <laughs> मानसी खुश झाली बघा.
पहिले
लक्ष्मी खुश आहेस ना?
सगळी बोलते मानसी कुठं घोडा गाडीवर गेले.
शिवानी पण खुश आहे बघा. सगळे खुश आहेत बघा मस्त.
नाही, नानीची मुलं एवढं खुश झालं, पहिल्यांदा घोडा गाडीवर बसलो.
असा काय नाही, लक्ष्मी आले ना, मी आज खुश आहे बघा. मकर संक्रांती दिवशी लक्ष्मी आली माझ्या बरोबर आज. नाही नाही का हो? ती मोठी गोष्ट आहे. <laughs> लक्ष्मीला आणले बघा मी आज. चला, हे बघा.
आणि तुम्हाला सगळ्यांना हॅपी मकर संक्रांती.
हॅपी मकर संक्रांती.
आमच्या सगळ्यांकडून हॅपी मकर संक्रांती.
तू काय नाही बोलत?
बोल मग कसं
<laughs> बोल लवकर, हॅपी मकर संक्रांती बोल.
हॅपी मकर संक्रांती.
<laughs> हा, नाही बोलत.
बोल, तिलगुल घ्या, गोड गोड बोला, बोल बोल.
हा बोल. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका आणि आमच्याशी कधी भांडू नका.
भांडू नका. आम्ही कधीच भांडत नाही नानी, आम्ही आम्ही कधीच नाही भांडत. नानी आम्हाला समजून घेते, आम्ही नानीला समजून घेतो.
समजून घेतात बघा. मानसी कधीच नाही विसरणार ना मानसी?
नाही, मी कधीच भांडणार नाही नानीला, अशी मस्त पकडूनच राह.
बघ फिरला बघ मंदिर जाऊन त्यांचा तोच आहे.
हे बघा, एक तर मंदिर आहे ना, इथेच टर्न आहे त्यांचा बघा. हा टर्न आहे त्यांचा. इथून आता रिटर्न आपल्याला जायचं आहे तिथे, जिथे आपण बसलो होतो तिथे.
युटर्न आहे, युटर्न.
बघा ह्यांची फुटबॉल
हा,
फुटबॉल.
हांची पहिला इथं नाही का, तो इथं हाय केला असं आवडलं असतं, बघितलं असतं त्यांनी.
गेला असता तो लगेच.
हा
मस्त आहे गार्डन, मस्त आहे. भारी वाटते नानी नेले पहिल्यांदा, भारी वाटते.
मानसी,
मला येत नाही नानी गाणी, मला
चला चला, आपला झालेला आहे आता टर्न आहे इकडे. संपला बघा, लगेच आम्ही आलो जवळ इथून. एवढाच बघा राऊंड छोटूसा.
थोडं छोटस राऊंड दिला मला
आणि लेट आलो म्हणून बघायला काय भेटला नाही जास्त. हा फक्त एकच भैया आहे बघा इथं.
नानी, आम्हाला फर्स्ट टाइम घेऊन आले.
फर्स्ट टाइम आले त्यांना घेऊन पहिल्यांदा.
फर्स्ट टाइम, पहिल्यांदा पहिल्यांदा.
दुसरी पिकनिक पण आहे आपली, टेन्शन घेऊ नका.
हाय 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 हाय.
हाय ना? सिक्रेट आहे, सांगू नका, सांगू नका.
सांगायचं सिक्रेट आहे.
सिक्रेट आहे दुसरी पिकनिक आमची. हा बघा छोटा आले बाबू बसायला आता. यांचा नंबर आहे आता दुसरा. चलो, आपला झाला राऊंड, आता आपण उतरूया.
चलो चलो
चलो, बाय बाय.
पकडले घे जा. अशा बघा इथं, ये साईडला बघा,
इथं पाय पडेल तू.
ये साईडला बघा.
तिकडे अजून काय बघ. चला, आता आपला राऊंड झालेला आहे मस्त.
घोडा घोडा एक नंबर.
मानसी कसं वाटलं? मस्त.
फर्स्ट टाइम मी घोड्यावर बसले ते पण.
हा बघ मानसी जवळ आले माझे.
यो बघा जवळ आले. नानी आवडली वाटत.
फोटो काढायला, सेल्फी घ्यायला आले, सेल्फी घ्यायला.
सेल्फी घ्यायला आले, सेल्फी घ्यायला.
काय नाव बोलायचं नाव? नाव विचार नाव काय?
नाव काय नाव?
राजा, राजा वाटते राजा.
मामा याचं नाव काय? मामा याचं नाव काय? याचं नाव सोन्या.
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 सोन्या बघा मस्त सोन्या नाव आहे बघा, सोन्या.
सोन्या भारी दिसते सोन्या. सोन्या तिथे बघ, तिथे बघ.
तुला का तुला बघते बघ, मानसीला बघते. मानसी का म्हणते
<laughs> पला पण
असं का करतो रे सोन्या तू?
सोन्या चांदी होशील आता.
चालला सोन्या तो, चालला तो.
रागाला त्याला bye bye bye
याला बाय कर, bye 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 bye. तो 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 मानसी. तर चला म्हणाले, आता आम्ही कुठे आलो हे बघा, मानसी, लक्ष्मी आणि तिचं नाव विसरते बघा मी, शिवानी.
Shivani.
Shivani, तुला किती लाडाने बोलू ना, काय तर शॉर्टकट नाव देईन तुला आता, काय तर तुला देईनच मी नाव, काय विसरते आता.
काय ते काहीतरी दे नाव. शिव शिव काहीतरी बोल ना तिला.
बोल बोल खोल आता मानसीची लवकर
नाही नाही लक्ष.
सांग. ही बघा, आपल्याला काहीतरी ना मानसीची बोल खोलणार आहे आता.
सांग नक्षत्र.
चला सांग, लक्ष दे, सांग लवकर.
नक्षत्र, तुला कुठली मावशी आवडते, मी का छोटी मावशी?
हा लवकर.
छोटी मावशी आणि मोठी.
छोटी मावशी, मोठी मावशी, मानसी तू नाही चल पुढ.
आता तर चल गेली. आम्ही दोघी.
मानसी नाही आवडत तुला?
मला फक्त एकटीच नाही आवडत ती छ- मधली मावशी.
कोण? आ, मानसी
म्हणजे मानसी.
मानसी करते. तू घरी चल आता, घरी चल, तू घरी चल.
चल आता तू घरी. ती मारते ना तुला नक्षत्र? मी मारते बाळा, मी तुला खाऊ देते.
ए माझी जाम जीव आहे का पण नक्षत्र?
हा,
माझी जाम जीव आहे दीदीवर.
मा- माझा पण नानी जाम जीव आहे.
बघ हे बघ, दीदी होती की पण बघ तिघी लाडाच्यात बघ माझ्या. मग
थोडीशी लाडत आहे ती माझी.
नक्षत्र नवीन आहे. थोडीशी लालच आहे.
हाय, हाय, हाय.
नानी बोलली म्हणून.
हाय, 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 हाय. तिला सगळ्या मावश्या आवडतात ना नक्षत्र. मग आम्ही फिरायला चाललो आता. कुठे सांग, कुठे चाललो आपण?
घनसोली.
घनसोला चाललो बघ.
साई बाबा की.
साईबाबा की जय. नाही, शिर्डीला चाललो.
शिर्डीला चाललो.
शिर्डी शिर्डी.
तू मी काय गाणे काय नवीन निघालो,
नवीन गाडी मी निघालो.
हा येता का?
तुम्ही येता का माझ्या साईला भेटायला? तुम्ही येता का?
येता का?
कुठं? घनसोलीला.
नाही ग, शिर्डीला आलो बघा. हे बघा नवीन शिर्डी बघा.
शिर्डीला, शिर्डीला नवीन शिर्डी, नवीन शिर्डी.
आणि हे बघा नक्षत्र आहे माझ्याजवळ. मस्त आम्ही चाललो आता, बाप्पाचं दर्शन करतो साईबाबांचा. आणि एकविरीचं पण आहे, पण आता जायला भेटणार नाही कारण की तिथे अंधार झाला असेल आता ना.
हो,
लवकर यायला पाहिजे.
हम्म आणि इकडे काम चालू आहे बघा, रोडचं काम चालू आहे सर्व.
शिर्डीला चाललो पायी पायी.
शिर्डीला चाललो गाडीमध्ये, पायी पायी नाही चाललीस तू.
गाडीमध्ये पायी पायी नाही, गाडीमध्ये.
चिटिंग करते, चिटिंग मानसी, झुटी. पायी पायी चाललो बोलते बघा ही. गाडी चालवायली.
काय नाही होत, चालत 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 चालत.
हा चालत चालत गाडी चालत सांग तू. पोचलो शिर्डी, बोला साई बाबा की.
जय.
हे बघा आला बघा, पोचलो बघा मस्त ना शिर्डीला साई बाबा.
हो, चला साईबाबा साई.
चला हा बघा मंदिर, हे बघा साईबाबा मंदिर. चलो चलो चला, ओम साई जय साई. हे बघा साईबाबा. वाजव ना तू. ओके <laughs> चला. हे बघा आता आम्ही आलो मस्त साईबाबाच्या इथे पाया पडायला.
करायची.
चलो.
चलो नानी को.
फोटो काढताना.
फोटो.
साई बाबा की जय. जय साई. शिर्डीवरून आलो डायरेक्ट कुठे सांगा?
पाणीपुरी खायला. माझा उपवास आहे म्हणून मला लस्सी.
लस्सी दिली मानसीला. काय ही लक्ष्मीला, लक्ष्मीला लस्सी दिली बघा.
पाणीपुरी देतो मग.
हे बघा इथं मिठ्ठा, तिखा टिक्खा आणि मीडियम. मी पण मीडियम.
ए मिठा.
घे मिठ्ठा, चल. चला आता मस्त आम्ही पाणीपुरी खातो.
खायला या.
<laughs> काय आले या तेव्हा काय लक्ष्मी पी तू. हा पी पी पी. तिचा उपवास आहे बिचारीचा, मंगळवार. ये चला मस्त पाणीपुरी कसे मस्त आहे. तुला आवडली का? आवडली. चला हो चला आता मी पण मस्त खाते पाणीपुरी, नंतर भेटू आपण आता. Okay bye bye.
पडला.
ओमू भेटला बघा आमचा इथे आणि ओमूला तिलगुल दिला. कसा आहे? नाना मामाने बनवलंय. कोणी? चला
लाईक करा.
<laughs> लाईक करा आणि शेअर करा नाही का. चला बाय. चल आता आम्ही ना मानसींच्या इथे पोहोचलो, खाली बिल्डिंगच्या खाली आहोत. आणि हा बाबू आले बघा तिलगुल द्यायला. <laughs> मी हा एक घेऊ का फक्त? हा बस मला बस, thank you. हा बघा हाय कर, हाय कर.
हाय बोल, हाय बोल, हाय.
हम्म त्यांना बघा ऐकत नाही मानसी, घरी चल घरी चल नाही का.
खाल मला एवढं फिरूला तर घरी नाही आणला मी. चला चला
माझं नका करू स्वागत, तुमच्या पाहुण्यांना भेटायला आले मी.
या या या.
पाहुणे आलेत, पाहुणे तुमच्या पाहुणे भेटायला. अच्छा जावई भाऊ का? भाऊ भाऊ आहे करा. चला कसा वाटला तुम्हाला आजचा दिवस?
मस्त एकदम.
मस्त. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
ही बघा दीदी, बघा ज्योती दीदी, मोठी दीदी.
हाय ताई इकडं.
हॅपी मकर संक्रांती नानी.
भाऊ तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला पण सगळ्यांना.
हो तुम्हाला पण ना. मस्त आम्ही आणले तिलगुल. कोणी बनवले सांग मानसी?
नानानी.
हा दे बघ कसं बनवलं बघा. दे लवकर सगळ्यांना
एक नंबर तिलगुल.
दे, सगळ्यांना दे, दे लवकर.
हे घ्या तिलगुल नानाच्या तरफची तिलगुल, नानीच्या तरफची तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
माझ्याकडची तिलगुल घ्या आणि गोड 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 बोला.
नानीच्या तरफची तिलगुल घ्या, गोड गोड.
नानाचं काम मानसी करते बघा.
नानीच्या तरफची बघा तिलगुल, तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
भाऊ भाऊला चांगला दे मानसी, भाऊला चांगला दे. लाडू दे, लाडू दे.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला. आमच्या नानीच्या तरफची.
नानाच्या तरफची पण बोल. नानाला राग येईल, नानाने बनवलं ते.
नाना रागवल. नानानी नानानी बनवल्या तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला. आमच्या ती सांडू नका आणि आमच्याशी कधी भांडू नका.
नाही, नानानी म्हणून आता तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा हा, बघा सगळेजण आमचे तिल सांडू नका का.
हा, आणि मला कोण देणार?
ये, मी देते तुला, इथे ये. हा, तिलगुल घे आणि गोड गोड बोल.
मी पण बोला, तू पण बोल, तू पण घे तिळगुळ घे.
एवढ्याने छोटा दे मला, मी खाते यामध्ये. छोटा दे, छोटा दे.
तुकडा द्या अवसान.
अरे आपल्या देस.
ही बघा, ही मला मी आम्ही झालेला देते बघा तिलगुल.
नाही, मी माझं दे का ते मला बोलते देऊ नको, थांब, थांब. ए घे, मा- मिनी बनवल्या आता, मिनी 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 बनवल्या.
तुम्ही लाडू बनवलात का? एवढा मोठा गाव, अरे एवढा जास्त मोठा आहे तो.
मग खा ना मग. एक चावा घे ना नानी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आमचे तिल सांडू नका आणि आमच्या कधी.
भांडू नका.
हा,
आणि तुम्हाला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा सगळ्यांना, हॅपी मकर संक्रांत.
हॅपी मकर संक्रांत, हॅपी मकर संक्रांत, हॅपी मकर संक्रांत.
चला बाय. चला, आता कधी भेटू आपण? सांगू नका, सांगू नका.
सांगू नका, सांगू नका, सिक्रेट आहे. नेक्स्ट ब्लॉग मध्ये, नेक्स्ट ब्लॉग तो पण सिक्रेट ब्लॉग मध्ये.
हा, लवकरच लवकरच भेटू, लवकरच ना लक्ष्मी.
लवकरच भेटू, लवकरच भेटू. आणि त्या ब्लॉग मध्ये तुम्ही बोलणार का आम्हाला पण घेऊन जावा, असं एवढं भारी ब्लॉग काढणार आहोत आम्ही.
भारी ब्लॉग असणार आहे पुढचा आमचा.
चला मग.
बघा, आज सगळ्यांना भेटून खूप भारी वाटला मस्त मकर संक्रांतीला.
आणि आम्हाला पण खूप भारी वाटलं. नानीने आम्हाला फिरायला नेलता, आम्हाला खूप म्हणजे खूपच भारी वाटला.
घोडागाडी.
कुठं घोडागाडी नाही. नाही.
चला चला, मला कॉल आले परत. चला बाय, भेटू आपण next time.
Bye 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 bye, happy Makar Sankranti, happy Makar Sankranti, bye.
चला, happy Makar Sankranti, happy Makar Sankranti, bye bye.
चला bye bye, ओ bye bye
माणसं आली खाली सोडायला आम्हाला. ए दीदी चला, नक्षू झाली, नक्षू घरी.
तू.
बाय बाय, आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच.
bye. Next blog मध्ये. चला बाय. लाईक करा आणि शेअर करा ना आणि लाईक भारी ब्लॉग.
आणि हेच नाही तर आपली पूर्ण फॅमिली बघायला भेटेल तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
हो, चला बाय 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 बाय.
चल बाय नक्षू. इथे बघा, आता मी आली घरी. करण ये साइड में जा. करण इधर इधर, वो लाइट आ रही है पीछे वाला.
आंटी क्या बोलना है?
अभी तुम लोग ब्लॉग एंड करने का, मेरा एंड करने का.
ब्लॉगिंग करना है, एंड करने का.
हा, तर बघा आता आम्ही आहे ना घरी आलो आणि हंशीचे फ्रेंड बघा इथे. हॅपी मकर संक्रांती, हॅपी मकर संक्रांति.
हॅपी मकर संक्रांती.
तुझे भी हैप्पी मकर संक्रांति.
Thank you.
तुमने नहीं बनाया क्या लड्डू? और मेरे अंशु को भी. ये देख स्टाइल मारा है, देखो, ये देखो स्टाइल मारा है, देखो कैसे, देखो.
Sharma
हाँ
Brazilian footballer है रोनाल्डो नजारियो.
चलो चलो व्लॉग, ए व्लॉग एंड करो चलो.
ओए बाय कर.
नहीं पूरा बोलो, अगर आपको ये व्लॉग पसंद आ गया तो बोलो. करण तू कर चल.
अगर आपको ये ब्लॉग पसंद आ गया तो लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और कमेंट करो बस.
और ओके
हाँ, अच्छा कमेंट करो और आंटी को वन मिलियन पहुंचाओ ताकि हमको पार्टी मिले बस.
यस, हाँ, और ये असली सच्चे में होने चाहिए, बराबर ना?
हाँ, होएगा होएगा.
हाँ <laughs> चलो चलो बाय करो, बाय बाय.